नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण बघूया महाराष्ट्रातील समाजसुधारक आणि त्याला देणार त्यांना देण्यात येणाऱ्या ज्या पदव्या आहेत म्हणजेच उपनाम आहेत त्याबाबत आपण माहिती घेऊया त्यामध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला येणाऱ्या ज्या काही Saral seva bharti असेल, वनरक्षक भरती असेल किंवा Police bharti असेल त्यासाठी उपयुक्त ठरेलच. परंतु एम पी एस सी पदभरतीमध्ये सुद्धा तुम्हाला जे प्रश्न विचारतात त्यामध्ये सुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरेल. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वप्रथम बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोणकोणत्या नावाने उपनामाने संबोधले जाते. तर बघा, यामध्ये घटनेचे शिल्पकार म्हणून सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संबोधले जाते. आधुनिक मनु व दलितांचा मुक्तिदाता अशा प्रकारचे काही महत्त्वाचे जे काही उपनाम आहेत ते आपण इथे घेण्या घेतलेले आहेत. तर बघा, प्रश्न जर विचारला की दलितांचा मुक्तिदाता म्हणून कोणाला संबोधले जाते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. घटनेचे शिल्पकार कोण तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि आधुनिक मनु कोण आहेत भारताचे तर डॉक्टर जगन्नाथ शंकर सेठ. जगन्नाथ शंकर सेठ यांना जस्टिस ऑफ the piece, मुंबईचा अनभिषिक्त सम्राट व मुंबईचे शिल्पकार अशा टोपण नावाने संबोधले जाते. परीक्षेला प्रश्न विचारला की मुंबईचा अनभिषिक्त सम्राट कोणास संबोधले जाते तर जगन्नाथ शंकर सेठ यांना मुंबईचा अनभिषिक्त सम्राट म्हणून संबोधले जाते. किंवा मुंबईचे शिल्पकार म्हणून कोणाला म्हटलं जाते तर जगन्नाथ शंकर सेठ यांना म्हटलं जाते. तर बघा, जगन्नाथ शंकर सेठ यांचं मूळ नाव, जगन्नाथ शंकर सेठ यांना नाना शंकर सेठसुद्धा असं म्हटलं जाते. त्यानंतर बघा, महात्मा ज्योतिबा फुले. तर महात्मा ज्योतिबा फुले यांचे काही टोपण नाव बघा, समाजक्रांतीचे जनक, हिंदुस्थानचे बुकर टी वॉशिंग्टन, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग. तर महात्मा ज्योतिबा फुले यांना अशा प्रकारचे काही संबोधन देण्यात आलेले आहेत की महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग कोण तर महात्मा ज्योतिबा फुले, हा प्रश्न आलेला आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन कोणास म्हटले जाते तर महात्मा ज्योतिबा फुले यांना म्हटले जाते. तर अशा प्रकारचे काही महत्त्वाचे संबोधने आहेत जे की महात्मा ज्योतिबा फुलेबद्दल आहेत. त्यानंतर बघा, बाळशास्त्री जांभेकर. तर बाळशास्त्री जांभेकरांना आचार्य म्हटले जाते. त्याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्राचे पहिले पत्रकार म्हणून सुद्धा महारा बाळशास्त्री जांभेकर यांना ओळखले जाते. त्यानंतर बघा, विनोबा भावे. विनोबा भावे यांना आचार्य असे पदवी आहेत, आचार्य सुद्धा आचार्य म्हटले जाते. त्याच्या व्यतिरिक्त विनोबा भावे हे पहिले वैयक्तिक सत्याग्रही आहेत. तर परीक्षेला प्रश्न असा विचारू शकतात की भारताचे पहिले वैयक्तिक सत्याग्रही कोणास म्हटले जाते, तर विनोबा भावे यांना. त्यानंतर बघा डॉक्टर पंजाबराव देशमुख, तर यांना विदर्भाचे भाग्यविधाता व कृषक क्रांतीचे जनक असं संबोधलं जाते. त्यानंतर बघा गोपाळ हरी देशमुख, गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी असं म्हटलं जाते. परीक्षेला प्रश्न विचारू शकतात की लोकहितवादी या नावाने कोण प्रसिद्ध आहेत, तर गोपाळ हरी देशमुख. त्यानंतर बघा राजा राममोहन राय, तर राजा राममोहन रायबद्दल जे काही उप उपनामे आहेत, तर बघा इथे भारतीय प्रबोधनाचे जनक, नव्या युगाचे दूत, आधुनिक भारताचे अग्रदूत व भारतीय पुनरुज्जीवनवादाचे जनक अशा प्रकारचे काही संबोधने आहेत जे राजा राममोहन राय यांच्याबद्दल आहेत. त्यानंतर बघा स्वामी विवेकानंद, स्वामी विवेकानंद यांना हिंदू नेपोलियन असं संबोधले जाते. त्यानंतर बघा दादाभाई नौरोजी, आर्थिक राष्ट्रवादाचे जनक कोणास म्हटले जाते, तर दादाभाई नौरोजी यांना. त्यानंतर बघा दादोबा पांडुरंग तर्खडकर, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना महाराष्ट्राचे पहिले धर्मसुधारक, मराठी भाषेचे पाणिनी अशा प्रकारचं त्यांचं संबोधन आहे. परीक्षेत मराठी भाषेचे पाणिनी कोण हा प्रश्न नेहमी रिपीट होतो, तर याचं बरोबर उत्तर असेल दादोबा पांडुरंग तर्खडकर. तर मराठी भाषेचे पाणिनी दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हटलं जाते. त्यानंतर बघा न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, तर न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांना पदवीधरांचे मुकुटमणी व महाराष्ट्राचे सॉक्रेटिस असं म्हटलं जाते. त्यानंतर भाऊराव पायगोंडा पाटील, तर भाऊराव पायगोंडा पाटील यांना महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन, ज्या प्रकारे इथे आपण महात्मा ज्योतिबा फुलेबद्दल वाचलं होतं की हिंदुस्थानचे बुकर टी वॉशिंग्टन कोण, तर महात्मा ज्योतिबा फुले आहेत. आणि जर परीक्षेत प्रश्न विचारला की महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन कोण, तर ते भाऊराव पायगोंडा पाटील हे आहेत. तर यामध्ये तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. हिंदुस्थानचे बुकर टी वॉशिंग्टन ज्योतिबा फुले यांना म्हटलं जाते, तर महाराष्ट्राचे बा बुकर टी वॉशिंग्टन असं भाऊराव पाटील यांना ओळखलं जाते. त्यानंतर बघा कर्मवीर हे सुद्धा त्यांची पदवी आहेत आणि आधुनिक भगीरथ असं भाऊराव पायगोंडा पाटील यांना म्हटलं जाते. त्यानंतर बघा विठ्ठल रामजी शिंदे यांना महर्षी असं संबोधन आहेत. त्यानंतर बघा शाहू महाराज, शाहू महाराजांना राजश्री, वसतिगृहाचे आद्यजनक व सर्वांगपूर्ण राष्ट्रपुरुष असं संबोधन.
त्यानंतर बघा विष्णुशास्त्री चिपळूणकर. विष्णुशास्त्री चिपळूणकरांना मराठी भाषेचे पाणिनी सॉरी मराठी भाषेचे शिवाजी म्हणून ओळखलं जाते. आधुनिक गद्याचे जनक, मराठी भाषेचे शिल्पकार व मराठी भाषेचे पाणिनी हे नाहीत, तर मराठी भाषेचे पाणिनी जे आहेत ते आपण दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हणतो. तर मराठी भाषेचे शिवाजी कोण? तर विष्णुशास्त्री चिपळूणकर आहेत. त्यानंतर बघा नाना पाटील. नाना पाटील यांना क्रांतिसिंह असं संबोधन आहेत. आणि गणेश वासुदेव जोशी यांना आपण सार्वजनिक काका असं म्हणतो. तर अशा प्रकारचे काही संबोधने आहेत जे महत्त्वपूर्ण असतील येणाऱ्या सरळ सेवा भरतीसाठी. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.